नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की लग्न झाल्यानंतर एका वर्षाने मी माहेरी आली. त्यावेळेस वडील विचारतात की अगं बाळा, तुला सासूरवास तर नाही ना? त्यावेळेस ही मालण म्हणते की हो बाबा, सासूरवास तर आहे, पण काय करणार. त्यावेळेस वडील तिला कशा पद्धतीनं समजवतात ते ही मालण आपल्या ओवीतून मांडते. बाप विचारतो लेकी तुझ सासूरवास कसा, केळीच्या पानावर जिरे साडीचा भात जसा. न केळीच्या पानावर जिरे साडीचा भात जसा. सासूचा सासूरवास सोसावा एकीन, न राजस बाळा कुळवंताच्या लेकीन. कुळवंताच्या लेकीन न कुळवंताच्या लेकीन. सासूचा सासूरवास सोसल्यान काय होते, लेकी ग बाईन दोन्ही कुळा नाव येते. कुळा नाव येते न दोन्ही कुळा नाव येते. सासूचा सासूरवास सोसावा कटाकटी, लेकी ग बाई my बापाच्या नावासाठी. नावानासाठी न माय बापाच्या नावासाठी. लाडकी लेक शिन लाडकी होऊ नको, जाशील परदेशान माया उगी लावू नको. उगी लावू नको न माया उगी लावू नको. सासरी जाता वेळीन डोळ्यास आलं पाणी, अन राजस बाळ बाप म्हणे लेक गुणी, माझी ना लेक गुणी, माझी ना लेक गुणी. सासरी जाते लेकन तिच्या डोळ्यास आली गंगा. अन लेकी बाई ग महिन्याची बोली सांगा, महिन्याची बोली सांगा, महिन्याची बोली सांगा. सासरी जाताना आजोडावरून वाट, न लेकी ग बाई मामा मावशीस भेट, देना मावशीस भेट न मामा मावशीस भेट. बापाजी बापाजी धन्य धन्य तुमची छाती, न काळजाचा धडन दिला परक्याच्या हाती. काळजाचा घडन दिला परक्याच्या हाती.